हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, महालय पर्व सध्या सुरू आहे, पितृपक्ष किंवा पितृपंधरवडा. शालिवान शके एकोणावीस सत्तेचाळीस विश्वावसू नाम संवत्सर दक्षिणायन शरद ऋतू भाद्रपद मास कृष्ण पक्ष. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. तर या व्हिडिओमध्ये मी आपणास घरच्या घरी पंडिताविना कशी पूजा करायची आपल्या पितरांची ते समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, सोमवार प्रतिपदा ते अश्विन मास शुक्ल पक्ष सोमवार प्रतिपदापर्यंत, अर्थात सोमवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हा पितृपंधरवडा असणार आहे. महालय पर्व श्राद्धकर्मीय कुटुंबाने या महालय पर्व काळात करावयाची पूजाविधी आता आपण पाहूया. सूर्योदयापूर्वी शुचिर्भूत होऊन दक्षिण भागात दक्षिणमुखी आसनस्थ होऊन पितृस्तुतीचे पठण करा. हे दोनदा करायचे आहे जर आपण हवन करणार असाल तर. याचे हवन मात्र करायचे नाही पितृस्तुतीचे, फक्त दोन वेळा पठण करायचे. पितृसूक्त व बाह्य शांती सूक्त यांचे पठण व हवन विधिवत आपल्या घरात करायचे. यासाठी आपल्याला फार सोपा विधी आहे हा. गाईच्या तुपामध्ये काळे तीळ मिसळायचे थोडेसे आणि आपल्या डाव्या हाताला अग्निपात्र ठेवायचं ना उजव्या हाताला तीळ तेलाची तीळ तुपाची वाटी ठेवायची हवी द्रव्याची. आणि आपल्याला हे पितृसूक्त किंवा बाह्यशांती सूक्त एक एक श्लोकामागे आपल्याला स्व स्वाहा ऐवजी स्वधा म्हणत हवन करायचं आहे. रोज दक्षिण दिशेत यम देवता व आपल्या पितरांना पाण्यात काळे तीळ टाकून पितृगायत्री मंत्राने अर्घ्य द्यावे. मी आता तुम वरती जो पितृगायत्री मंत्र दिलाय त्या मंत्राने अर्घ्य द्यायचे. पाच मिनिटं तो मंत्र म्हणायचा आहे किंवा दहा मिनिटे म्हटला तरी चालेल, कारण एकशे आठ वेळा तो व्हायला हवा. याचप्रमाणे नंतर सूर्योदय गायत्री मंत्राने सूर्याला अर्घ्य द्यायचे. तो सूर्य गायत्री मंत्र किंवा गायत्री मंत्राने आपण दिला तरी चालते. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. हा पाच मिनिटे आपल्याला म्हणायचा आहे.
सुरुवातीला ओम भू ओम भुवा ओम स्वाहा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम ओम भूभुर स्वाहा. नंतर मग ओम हे एकदा म्हणायचं आहे. नंतर मग ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात हे आपल्याला पाच मिनिटे म्हणायचे. आणि त्यानंतर शेवटी आपल्याला ओम आपद ज्योतिरसमुत ब्रह्म भूभुर स्वरम हे शेवटी एकदाच म्हणायचे. अशा प्रकारे सूर्याला आपण अर्ध्य द्यायचे. सूर्याच्या दिशेने अर्धे पाणी खाली सोडायचे आणि अर्धे तीर्थ म्हणून आपण प्राशन करायचे. तर हा पितरांसाठीचा विधी आहे, ते लक्षात घ्या मित्रांनो. पितरांना मात्र सर्व जल आपल्याला अर्पण करायचंय. आपल्याशी संबंधित व असंबंधित अशा सर्व मूर्तात्म्यांना, दिव्य पितरांना, आपल्या पितरांना, पत्नीकडे व आईकडे पितरांना, देवतांना, ऋषीमुनींना, अपघाती गेलेल्या पितरांना, लहान मुले व अविवाहितांना, नातेवाईकांना, देहधारी गुरूंना, मित्र परिवारांना, देवपितर, ऋषीमुनी, देवपुरुष, यमदेवता अर्थात ब्रह्मा ते आपल्या पित्रापर्यंत या सर्वांना विधिवत रोज सकाळी अकरा ते साधारण दहा आठ ते अकरा सकाळी या दरम्यान आपल्याला जलांजली द्यायची. आठ नऊ वाजेनंतर निर्माल्य जलांजली एखाद्या वृक्षाच्या मुळाशी टाकायची आहे. हा झाला दुसरा म्हणजे सूर्योदयानंतरचा. सूर्योदयाला सूर्योदयाचे द दोन भाग सांगितले, सूर्योदयानंतरचे हा दोन भाग. श्राद्धकर्म पूर्ण सुचिरभूत होऊन नवीन पांढऱ्या रंगाचे सोवळे वा धूत वस्त्र नेसायचे. आपल्या घरातील वरिष्ठांचे चरण स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. हा आता मुख्य पूजाविधी आपल्याला सुरू झालेला करायचा आहे. तो आपल्या घरात दक्षिण दिशेमध्ये एक चौरंग मांडायचा आहे. पण हा कधी मांडायचा की अपराह्न काळामध्ये साधारण तुम्ही बारा साडेबारा एक वाजता ही सगळी तयारी करून ठेवायची. यावर सफेद वस्त्र टाकायचे, नवीन कोरे. पितरांचा टाक ठेवायचा आहे. तेला तुपाचा दिवा लावायचा आहे. शंख पितरांच्या डाव्या हाताला तर घंटा उजव्या हाताला ठेवायची. यानंतर दक्षिणेकडे तोंड करून आसनावर आपण बसायचे. आपले जानवे अपसव्य करायचे, तिलक विधी करायचा आहे, रक्षासूत्र बांधाय, सर्व देवतांना नमस्कार करायचा आहे. जलशुद्धी दिशा जलशुद्धी, दिशाशुद्धी, भांडशुद्धी हे करायचं आहे आपल्याला. जलशुद्धी माहिती आहे, गंगे ओम गंगेचे यमुनेचे गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधम कुरु. ही जलशुद्धी झाली. आता दिशाशुद्धी सर्वत्र हे करायचं आहे. पहा, दहाही दिशामध्ये आपल्याला मृगी मुद्रेने पाणी शिंपडायचं आहे. ती दिशाशुद्धी झाली. म्हणजे आपल्याला शिवाच्या आज्ञेशिवाय कोणी आपल्याला डिस्टर्ब करू नये ही हा मंत्र त्यामध्ये आहे. त्यानंतर भांडशुद्धी, भांड्यावर पण ते शुद्ध केलेलं पाणी आपण शिंपडायचं आहे मित्रांनो. देवाधिकांना वंदन करायचंय. सर्व देवतांना नमस्कार केल्यानंतर देवाधिकांना वंदन, श्री गणपत्याधिकांची प्रार्थना, देशकालादींचा उच्चार करायचा आहे. आचमन करा, प्राणायाम करा, अंगन्यास करा, करण्यास करा जर येत असेल आपल्याला तर. आजच्या विशेष पितरपूजेचा संकल्प माझा व्हिडिओ पंचांग आजचे पाहून आपल्याला सोडायचा आहे मित्रांनो. यानंतर पितर टाकाची पंचोपचार पूजा करायची. गुगुळ धूप दीप कापूर, सफेद रंगाचे फुल व सफेद गोपीचंदन आपल्याला लागणार आहे. पंचोपचार म्हणजे टाक धुतल्यानंतर आपण तो साफ करायचा आहे आणि परत जागेवर ठेवून द्यायचा आहे. त्याला गोपीचंदनाने टिळा लावायचा आहे, आपल्याला लावायचा आहे, नंतर पितरांना लावायचा आहे. नंतर दीप तर अगोदरच आपण पेटवून ठेवणार, गुगळ धूप पण आपण पेटवून ठेवणार. कापूर हे नंतर याच्या तुपाच्या निरांजनमध्ये टाकायचं आहे. सफेद रंगाचे फूल व सफेद गोपीचंद, सफेद रंगाचे फूल वाहायचे आहे. त्यानंतर पितर व ब्राह्मण देवता असतील तर त्यांची पूजा त्यांच्या कपाळी गोपीचंद लावून करा, त्यांचे चरण स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्या. बाकी त्यांच्याकडून आपल्याला काही विधी वगैरे काही करायचं नाही आहे, ते करत असतील तर करू देत, पण आपल्याला करायचं नाही आहे. साधी आणि सोपी पूजा. माझ्या माता भगिनीने पितरांसाठी स्वयंपाक सोहळ्यात केलेला असेल तो आपल्याला नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. स्वयंपाकात गोड तांदळाची वा गव्हाची खीर, वरण भात, भेंडी, पारसी दोडके, दुधी भोपळा, मुगाची भाजी, उडीद वडे, पोळी भाजी, अळूवडी इत्यादी असावे. अशा अन्नाचा ताजा न बाटलेला नैवेद्य पितरांना दाखवायचा आहे. लहान मुलांनी सुद्धा तो बाटवू नये असा स्वयंपाक आपल्याला अन्न हे आपल्याला अन्नाचे ताट दाखवायचे पितरांना. आता स्वजातीचा पितर भोजनासाठी न मिळे असं ब्राह्मण देवतेला परान्न चालत असेल तर अन्न ग्रहण करण्यास पितर म्हणून बोलवायचे, जे आपण दो बोलवले दोघं जण. स्वस्ती वाचन व वैदिक पाठ त्यांच्याकडून करून घ्यायचं जर ब्राह्मण देवता आले तर. आणि आपल्या घरात पुरोहिताद्वारा तो करायचा आहे वैदिक पाठाने स्वस्ती वाचन. त्यांचा योग्य तो मान सन्मान करायचा, वस्त्र उपवस्त्र दक्षिणेसह त्यांना दान दान करायचे. पितरांना विधिवत महानैवेद्य दाखवा. यातील पाच घास अग्निपात्रात टाका, बाकीचे नैवेद्य थोडे वास्तू मालकाने ग्रहण करावे. अग्नीमध्ये जास्त टाकायचं ना, अग्नी पेटणार नाही नाही तर. म्हणून तो राहिलेला जो भाग आहे तो आपण मालकाने, वास्तू मालकाने तो ग्रहण करायचा. पितरांसाठी बनवलेला स्वयंपाक शिल्लक राहिला जर सगळे जेवण करून वगैरे झाल्यानंतर तो सूर्यास्ताच्या आत आपल्याला तो वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचा आहे. किंवा मोठ्या नैवेद्यापेक्षा एका पेटत्या गोरीवर, समजा तुम्हाला अन्नाचा नैवेद्य नाही दाखवायचा, पेटत नाही आहे अग्नी व्यवस्थित, तर मग नुसत्या पेटत्या गोरीवर, गाईची गोर, शेणाची गोवरी जी असते त्याच्यावर थोडेसे गायतूप टाकायचे आणि थोडा गूळ टाकायचा. या सुगंध वासाने देखील आपले पितर संतुष्ट होतात. म्हणजे आपल्याला तोच स्वयंपाक पाहिजे अशातला भाग नाही, नुसतं गूळ आणि तूप जरी टाकलं तरी ते संतुष्ट होणार मित्रांनो. ओम पितृगणाय विद्महे जगत्तारिणे धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात. या पितृगायत्री मंत्राचे रोज दहा मिनिटे जप व हवन माळेविना याच ठिकाणी आपल्याला करायचे आहे. हवनासाठी गाय तुपात थोडे काळे तीळ टाकायचे आणि अग्नी पेटवण्यासाठी गाईच्या शेणाच्या गोवऱ्या व समदा व लाकडी तुकडे व कोळशे काही घेऊ शकता आपण. आपल्या पितरांना जिवंतपणे आपल्याकडून काही त्रास झाला असेल तर जमिनीवर डोके व दोन्ही हात टेकून क्षमा मागा. मनातील राग द्वेष नष्ट करायला सांगा. तसेच आमच्याकडून केली गेलेली ही अल्पसेवा स्वीकारा. आपल्या या वंशजांना चांगला आशीर्वाद देऊन आपण आपण आपल्या मार्गाने निघून जावे अशी त्यांना विनंती करायची. सर्वांनीच घरातील सर्व सदस्यांना अशा प्रकारे विनंती करायची नमस्कार करून. ब्राह्मण देवता स्वजातीचा पितर जेव घालताना कोणताही अन्नपदार्थ परत घेण्याचा आग्रह करू नका. जेवण कसे झाले असे देखील आपण त्यांना विचारू नये व अन्नाची केलेली स्तुती आपण ऐकू नये वा ऐकून न ऐकल्यासारखे करावे. ब्राह्मण देवता जेवण तृप्त झाल्यानंतर त्यांचे आभार मानून त्यांना निरोप द्यायचा आणि ते गेल्यानंतर शेवटी आपण घरातील सर्वजण एकत्र जेवायला बसायचे. आतापर्यंत केलेला पितरांसाठीचा उपवास आनंदाने आपण सोडायचा आहे. अशा प्रकारे आपल्या पितरांचे श्राद्ध कर्म केल्यास पितर खुश होऊन आपणास आशीर्वाद देतात. आपली अडलेली कामे फटाफट मार्गी लागतात. याशिवाय आपल्याला व आपल्या कुटुंबाला काय हवे असते मित्रांनो? तेव्हा अशा श्राद्ध कर्माचे कर्मकांड आपण अवश्य करावे आणि त्याचा जो काही फायदा बेनिफिट मिळेल त्याचा आपण फायदा घ्यायचा आहे मित्रांनो. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. जर आपण असे नाही केलं तर आपल्याला काही मिळणार नाही. पण असे केले श्राद्ध कर्म सोपे आणि कमीत कमी याच्यामध्ये तर आपल्याला त्याचा फायदा नक्कीच मिळणार, कारण आपण कर्म तसं केलेलं आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा घरच्या घरी पंडिताविनाचा पूजा विधी जो आहे पितरांचा त्याचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवतोय. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.